आरतीचं लग्न तिच्या बाबाच्या मित्रांनी त्यांच्या लांबच्या नात्यातल्या मुलासोबत ठरवलं होतं. आरतीच्या लग्नाची तारीख जवळ आली होती. मुलामुलीचं बघणं, सगळं देणं घेणं ठरलं होतं. लग्नाची तारीख पण ठरली होती. आरती तिच्या लग्नाच्या खरेदीमध्ये खूप बिझी होती. ती तिच्या आईला म्हणाली, आई, लिस्टमधलं काही घ्यायचं तर राहिलं नाही ना? आरतीने माहीत नाही किती वेळा ती लिस्ट चेक केली होती. मेकअप किटपासून दागिने, कपडे, रुखवताचे सगळे सामान या सगळ्यांची लिस्ट बनवली होती. दागिने तर तिच्या आजीचे होते. सगळे जुने वजनाला भारी दागिने होते. सगळेजण खूप खुश होते. मुलाचं नाव राहुल होतं. राहुल दिसायला रुबाबदार होता. आरती आणि राहुलची जोड एकमेकांच्या सोबत सुंदर दिसत होती. जेव्हा मुलाकडचे आरतीला बघायला आले तेव्हा आणि नंतर तिच्या साखरपुड्याच्या वेळी सगळे नवरा मुलाकडे बघतच राहिले होते. आरतीचे नशीब खूप चांगलं आहे. तिथे जमलेल्या सगळ्या पाहुण्यांच्या तोंडात एकच गोष्ट होती. आरती एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे तिच्या आईबाबांना तिच्या लग्नात काही कमी पडू द्यायचं नव्हतं. तिचं लग्न धुमधडाक्यात करायचं होतं. तरी पण राहुलची माहिती काढण्यासाठी आरतीचे बाबा लग्न ठरवणाऱ्या त्यांच्या मित्रासोबत राहुलच्या कंपनीत गेले होते. तिथे गेल्यावर समजलं की राहुल सुट्टीवर आहे. त्या दिवशी ते दोघे रात्री हॉटेलमध्येच थांबले आणि दुसऱ्या दिवशी परत कंपनीत गेल्यावर समजलं की तो मीटिंगमध्ये बिझी आहे. मीटिंग उशिरापर्यंत चालणार आहे. मीटिंग संपायला रात्र पण होऊ शकते. बाहेरचे लोक कंपनीत मीटिंगसाठी आले आहेत. मल्टीनॅशनल कंपनी आहे. आरतीच्या बाबांच्या सोबत त्यांचा जो मित्र गेला होता तो म्हणाला, कालपासून आपण इथेच थांबला आहोत. कंपनीत तर समजलं आहे की राहुल याच कंपनीत कामाला आहे. मग निश्चित होऊन घरी चल. अजून काय माहिती काढायची आहे? हे हेच तर बघायचं होतं की इथे कोण राहुल नावाचा मुलगा कामाला आहे का नाही. ते दोघेजण खूप थकले होते. त्यामुळे आरतीच्या बाबांना त्यांच्या मित्राचं बोलणं पटलं आणि दोघे घरी परत आले. पण ते खूप खुश होते की मुलगा खूप छान आहे आणि कमवत पण चांगला आहे. राहुल आरतीला रोज फोन करत होता. दोघं गप्पा मारायचे. आरती खूप खुश होती. लग्न खूप छान पार पडलं. आरती राहुलची बायको बनून त्याच्या घरी आली. सासरचे सगळे आरतीची खूप काळजी घेत होते. दोन दिवसांनी सगळे पाहुणे आपापल्या घरी गेले. सोळाव्यासाठी आरती माहेरी आली तेव्हा सासरच्या लोकांची खूप प्रशंसा करत होती. तिचे आई वडील मुलीला बघून खूप खुश झाले. दुसऱ्या दिवशी राहुल तिला घ्यायला आला. आरतीच्या आईने जाताना तिच्यासोबत खूप काही दिलं होतं. आरती सासरी परत आली. घरी आल्यावर तिच्याच वयाची एक मुलगी जेवण करायला बोलवायला आली. आरतीने तिला विचारलं, तू कोण आहेस? मी तुला या अगोदर घरात कधी बघितलं नाही. आज आली आहेस का? ती मुलगी घाबरली. हो म्हणत मान हलवली आणि म्हणाली, बाहेर सगळे जेवण करायला वाट बघत आहेत.
आरती म्हणाली, हो येते. आरती बाहेर जेवायला आली आणि आल्या आल्या तिच्या सासूला विचारलं, आई ती मुलगी कोण आहे? तिची सासू म्हणाली, आरती ती माझ्या माहेरातून आली आहे, गरीब आहे, त्यामुळे तिच्या घरातल्या लोकांनी तिला माझ्यासोबत शहरात पाठवलं आहे. घरातल्या कामात मदत करते. मी विचार केला की ती आल्यामुळे मला पण घरातल्या कामात थोडा आराम मिळेल आणि हिच्या घरी तेवढीच पैशांची मदत होईल. आरती म्हणाली, आई तुम्ही हे खूप छान केलं. आरती रात्री फोन करून तिच्या आईला दिवसभर घडलेल्या सगळ्या गोष्टी सांगत असायची. ती मुलगी खोलीत आली आणि म्हणाली, मला बेडवरची चादर धुवायला घ्यायची आहे. आरती हसत म्हणाली, हो हो, जरा इथे बस. ती मुलगी घाबरत म्हणाली, नको नको, घरात खूप काम आहेत. आरती म्हणाली, अगं तू माझ्याच वयाची आहेस ना, तुझं नाव काय आहे? तेवढ्यात तिच्या सासूचा आवाज आला, कुठे गेलीस? आले म्हणत त्या मुलीने पटकन चादर ओढली आणि पळत खोलीतून बाहेर जायला लागली. आरती म्हणाली, अगं तुझं नाव तरी सांगून जा. ती मुलगी म्हणाली, सुनीता आहे. असं म्हणत पळत खोलीतून बाहेर गेली. आरतीने घरात सगळ्यांना विचारलं की ही सुनीता एवढी लाजत का असते? ते ऐकून राहुल म्हणाला, ती गावाकडून आली आहे ना, म्हणून थोडी घाबरत असते. दुसऱ्या दिवशी आरती म्हणाली, सुनीता थांब जरा, आजपासून मी पण किचनमध्ये येणार आहे. आज गोड काय करायचं ते सांग, मग आपण दोघी मिळून घरातली कामं करू, म्हणजे कामं पण लवकर होतील आणि आपल्याला गप्पा मारायला वेळ पण भेटेल. मी या घरात नवीन आहे, इथे माझी जास्त कोणाशी ओळख नाही. तू माझ्याच वयाची आहेस, त्यामुळे आपल्या दोघींचं खूप छान जमेल. हे ऐकून तिची सासू म्हणाली, आरती ती जास्त बोलत नाही. सुनीता काही बोलली नाही. किचनमधून बाहेर आली. सासूबाईंकडून सामान घेऊन आरतीने खीर बनवली. खीर सगळ्यांना खूप आवडली. तिची सासू म्हणाली, मी तुझ्यासाठी साडी आणि अंगठी घेतली आहे, कपाटात ठेवली आहे, माहेरी जाताना घेऊन जा तुझ्या आईला दाखवायला. आरती सरळ स्वभावाची होती, त्यामुळे विचार केला की असू दे, घेतली तर आहे ना, जाताना देतील. रात्री तिने आईला सांगितलं की तिच्या सासूने साडी आणि अंगठी घेतली आहे, पण त्यांच्या कपाटात ठेवली आहे, नंतर देणार आहेत. तिची आई म्हणाली, असू दे, नंतर देतील. रात्री राहुल आरतीला म्हणाला, आरती मी विचार करत होतो आणि आईबाबांचं पण हेच म्हणणं आहे की तू तुझे दागिने लॉकरमध्ये ठेवायला पाहिजेत. इथलं वातावरण ठीक नाही. या घरात लग्न झालं आहे म्हणजे दागिने, पैसा भरपूर असेल, सगळ्यांना माहीत आहे. आपल्याला सावधानी बाळगायला पाहिजे.
नवऱ्याचं बोलणं ऐकून आरती म्हणाली, हो ठीक आहे, दागिने लॉकरमध्ये ठेवले म्हणजे मी पण निश्चित होईल. म्हणजे सारखं सारखं कपाट उघडून बघायला तरी लागायचं नाही की दागिने आणि पैसे व्यवस्थित आहेत का नाहीत. तो एक त्रासच आहे. ठीक आहे, तुम्ही हे सगळे दागिने आणि पैसे बँकेत लॉकरमध्ये नेऊन ठेवा. असं म्हणत आरतीने कपाटातून सगळे दागिने काढून राहुलच्या हातात दिले. आरती आणि सुनीता दोघी मिळून घरातली कामं करत असायच्या. आरतीलाही जाणवत होतं की तिचे सासरचे लोक आजूबाजूला असले की सुनीता तिच्याशी बोलत नाही आणि बाजूला कोणी नसेल की आरतीच्या जोकवर हसत असायची. आरतीला वाटायला लागलं होतं की हळूहळू सुनीता तिच्यासोबत मैत्री करायला लागली आहे. आरतीने आईला फोन केला आणि सांगितलं की सगळे दागिने आणि पैसे लॉकरमध्ये ठेवायला राहुलजवळ दिले आहेत. तिचीच आई म्हणाली, चांगलं केलंस आरती, घर सुरक्षित नसतं. आरती म्हणाली, आई, सुनीता आता जरा माझ्याशी बोलायला लागली आहे, पण सगळ्या घरातल्या लोकांना घाबरत असते. तिची आई म्हणाली, हो आरती, ती गावाकडून आली आहे, लाजळू आहे आणि आता शहरात आली आहे, त्यामुळे घाबरत असेल. तू तिची प्रेमाने काळजी घे. आरती म्हणाली, आई, ही काही सांगायची गोष्ट आहे का? तू मला ओळखत नाहीस का? असं म्हणत तिने फोन ठेवून दिला. ती खोलीतून बाहेर आली आणि सुनीताला म्हणाली, सुनीता, घरातले सगळे लोक कुठं आहेत? सुनीताने फक्त डोळ्यांनी खुणावलं. आरतीला समजलं की सगळे त्या छोट्या खोलीत आहेत, पण तिने केलेला इशारा बघून ती हसायला लागली आणि म्हणाली, तू बोलू शकत नाहीस का? अशी खुणवत का आहेस? असं म्हणत ती त्या खोलीत गेली. तिला अचानक समोर बघून सगळे दचकले. राहुल म्हणाला, आरती तू इथे? आरती म्हणाली, अरे तुम्ही सगळे इथे काय बोलत आहात? हे ऐकून तिची सासू म्हणाली, अगं काही नाही सुनबाई, रात्री जेवणात काय खायचं यावर चर्चा करत होतो. आरती म्हणाली, सुनीताने चहा बनवला आहे, चला सगळे बाहेर. तिचा सासरा म्हणाला, हो सुनबाई, तू पुढे जा, आम्ही आलोच. आरती बाहेर आली. दुसऱ्या दिवशी आरती काम करत होती, सुनीता पण साफसफाई करत होती. आरती म्हणाली, आज राहुलच्या आवडीचं जेवण बनवते, आईंना जाऊन विचारून येते. असं म्हणत आरती वळत होती तेवढं सुनीता पटकन म्हणाली, त्यांना पनीर आणि बटाट्याची भाजी खूप आवडते. आरती म्हणाली, अरे वा सुनीता, तुला तर घरी येऊन काही दिवसच झाले आहेत, पण तुला सगळं माहीत आहे. सुनीता घाबरली आणि म्हणाली, असं काही नाही, ते काल बोलत होते आईशी. आरती म्हणाली, आईशी म्हणजे तू सासूबाईंना काय बोलतेस? ते ते सुनीता घाबरत बोलत होती तेवढ्यात तिची सासू तिथे आली आणि म्हणाली, ती मला मावशी बोलते.
जा सुनीता, किचनमध्ये जाऊन जेवणाचं बघ. आणि रागात म्हणाल्या, किती वेळा सांगितलं आहे तुला, कामात लक्ष देत जा. सुनीता पळत किचनमध्ये गेली. आरती म्हणाली, नाही आई, अहो ती तर काहीच बोलत नाही, मीच तिच्याशी बोलत असते. तिची सासू म्हणाली, अगं सुनबाई, ही गरीब लोकं कामचुकार असतात, यांच्याशी जास्त काही बोलत जाऊ नकोस. आरतीला सासूचं बोलणं आवडलं नाही, पण ती त्यावेळी शांत बसली. आरतीने रात्री नवऱ्याच्या आवडीचं जेवण बनवलं. सगळ्यांनी बोटं चाटत खाल्लं. अरे हे सगळं तर राहुलच्या आवडीचं आहे. आरती बोलतच होती की हे सगळं, तेवढ्यात तिची नजर सुनीतावर गेली. ती आरतीला तोंडावर बोट ठेवून काही बोलू नको म्हणून इशारा करत होती. आरतीने बोलणं फिरवले, अरे असंच बनवलं, मला आवड आहे ना, घरी बनवत होते तेव्हा सगळ्यांना खूप आवडायचं. पण तिच्या मनात सुनीताला याबद्दल विचारायचं होतं की तिने घरातल्यांना सांगायला नकार का दिला. पण प्रत्येक वेळी तिची सासू आजूबाजूलाच असायची. तेव्हा आरतीला जाणवलं की ती आणि सुनीता सोबत असल्या की त्यांच्या घरातले लोक आजूबाजूला दिसत असतात. तिला काहीतरी विचित्र वाटत होतं. शिकलेली आणि हुशार होती आरती. काहीतरी घरात नक्की चालू आहे हा विचार करत ती सगळ्यांवर लक्ष ठेवायला लागली. दुसऱ्या दिवशी आरती कपडे वाळत घालायला टेरेसवर गेली. तसे तिच्या घरातले सगळेजण तिला बघून गप्प झाले. आरतीने विचारलं, काय झालं, सगळे मला बघून असं एकदम शांत का बसलात? तिची सासू म्हणाली, अगं काही नाही, असंच. आरती म्हणाली, असं कसं, मला पण सांगा, मी पण आता या घरची सून आहे. राहुल म्हणाला, अगं असं काहीच नाही, जरा प्रॉब्लेम झाला आहे, अचानक जरा पैशांची गरज पडली आहे. आरती म्हणाली, अच्छा, कशासाठी? तिची सासू म्हणाली, सुनबाई अगं लोन काढलं होतं आणि त्याची पुढच्या आठवड्यातली तारीख आहे, भरणार होतो पण लग्नात खूप खर्च झाला, फक्त एका महिन्याची तर गोष्ट आहे, पुढच्या महिन्यात एफ डी फुटणार आहे, पण आत्ता कुठून तरी जुळवाजुळव झाली असती तर बरं झालं असतं. आरती म्हणाली, ते बँकेत ठेवले आहेत ना लग्नात मिळालेले, ते घ्या ना. मग तिचा सासरा हळू आवाजात म्हणाला, अजून जास्त हवे आहेत. आरती म्हणाली, असं का? थांबा, मी माझ्या बाबांशी बोलून घेते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, पुढच्या महिन्यात परत द्यायचेच आहेत ना. राहुल म्हणाला, आपण असं करू शकतो, thank you Aarti. Aarti म्हणाली, अरे thank you कशासाठी, आता हे घर पण माझं आहे ना, तुमचं टेन्शन ते माझं पण टेन्शन आहे. असं म्हणत आरती कपडे वाळत घालून खाली आली. रात्री राहुल आरतीला म्हणाला, आरती तू तुझ्या बाबांशी बोललीस का? आरती म्हणाली, नाही, आई बाबा पाहुण्यांच्या लग्नाला गेले आहेत आणि तिथून काकांच्या घरी थोडे दिवस राहायला जाणार आहेत, आठवड्यांनी घ येणार आहेत, मग घरी आल्यावर त्यांना विचारून सांगेन, तुम्ही काळजी करू नका.
आपल्या लग्नाला महिना होत आला, तुमची सुट्टी अजून संपली नाही का? कधीपासून कामावर जाणार आहात? आरतीने प्रश्न विचारल्यावर राहुल एकदम दचकला आणि म्हणाला, हो, एक दोन दिवसात जाईन. आरतीने परत तीन दिवसांनी तोच प्रश्न विचारला, आज तुम्ही कंपनीत जाणार आहात ना? राहुल म्हणाला, आज नाही, उद्या जाणार आहे. दुसऱ्या दिवसापासून राहुल ऑफिसला जायला लागला. सकाळी जायचा तो संध्याकाळी घरी परत यायचा. आरतीने सुनीताला विचारलं, तू तुझ्या घरच्यांशी फोनवर बोलत नाही का? हा फोन घे आणि तुझ्या आईला फोन कर. तेवढ्यात तिची सासू तिथे आली आणि म्हणाली, अगं सुनबाई, तिच्या घरी फोन कसा असेल? ते खूप गरीब आहेत. सुनीता किचनमध्ये गेली. तिच्या मागे मागे आरती पण किचनमध्ये आली आणि म्हणाली, भाजी चिरून देऊ? काय झालं, तू तिथे अशी निघून का आलीस? घरची आठवण आली असेल. मला पण माझ्या आईची खूप आठवण येते. तेवढ्यात राहुल ऑफिसमधून घरी परत आला. आरतीने चहा बनवायला ठेवला. त्याला पाणी घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, द्या, मी ती बॅग खोलीत नेऊन ठेवते. आरती असं बोलताच राहुलने बॅग घट्ट पकडली आणि म्हणाला, राहू दे, मी जाऊन ठेवतो. आरती, तू तुझ्या बाबांशी बोललीस का नाही पैशांबद्दल? आरती म्हणाली, नाही, आज विचारणार आहे. आरती राहुलला म्हणाली, ते आज आपल्या घरी लांबचे मामा मामी आले आहेत, ते माझी प्रशंसा करत होते. आरती म्हणाली, मी सुनीताला बोलवून आणते. नको नको सुनबाई, तिची सासू जोरात ओरडली, आज तिची तब्येत ठीक नाही, तिला आराम करू दे. आरती आश्चर्याने म्हणाली, अच्छा, मला तर माहीतच नाही, मी तिला बघून येते. तिची सासू म्हणाली, नको, तू जाऊन पाहुण्यांच्या जेवणाची तयारी कर, ती झोपली आहे. जेवण झाल्यानंतर सगळे मामा मामीसोबत बोलण्यात व्यस्त होते. तेवढ्यात आरती सुनीताच्या खोलीत तिला बघायला गेली. ती म्हणाली, काय झालं, तू मला काही बोलली का नाहीस? तू मला आपलं मानत नाहीस का? सुनीता हळू आवाजात म्हणाली, नाही, असं काही नाही ताई, मला माफ करा. मावशी, त्यांना आवडत नाही तुम्ही माझ्याशी बोललेलं, तुम्ही इथून जा. आरती म्हणाली, असं काही नाही, त्या काही बोलणार नाहीत. तुला चांगल्यातली गोळी आणून देऊ? सुनीता म्हणाली, नको, माझं डोकं दुखत आहे, तुम्ही इथून लवकर जा. आरतीला सुनीताच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. ती जास्त काही बोलली नाही आणि येऊन किचनमध्ये कामं करायला लागली. दुसऱ्या दिवशी राहुल ऑफिसला गेला नाही. आरतीने विचारलं तर म्हणाला, तब्येत ठीक नाही. राहुल बाहेर आईच्या जवळ बसला होता. आरती पण सगळं काम करून खोलीत आली आणि खोलीची साफसफाई करायला लागली. कपाटात राहुलची बॅग उघडी होती म्हणून तिने विचार केला की बंद करावी. बॅग कपड्यावरून घसरून खाली पडली. बॅगेत असलेली फाईल खाली पडली. आरती ती फाईल उचलायला लागली तर त्यात कोरे न लिहिलेले पेपर होते. सगळं उचलून ती बघायला लागली तर बॅगेत काहीच नव्हतं, फक्त कोरे पेपर होते. काहीतरी विचित्र वाटलं.
तिच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. तरी आईला फोन करून पैशांबद्दल विचारलं. आई म्हणाली, बाबांना विचारून सांगते. आरती सारखी सारखी राहुलला ऑफिसबद्दल विचारायला लागली. कसली कंपनी आहे, तुम्ही तिथे काय म्हणून का नोकरी करता? राहुलने सांगितलं सगळं छान आहे आणि गोष्ट तिथेच संपवली. राहुलने परत आरतीला पैशांच्याबद्दल विचारलं. त्यावर आरती म्हणाली, आई बाबांना विचारून सांगेल. दुसऱ्या दिवशी आरती भाजी बनवताना सुनीताला म्हणाली, आपल्या घरात शेजारचं कोणीच येत नाही का? मी कुठल्या शेजारच्या लोकांना भेटलेली नाही. सुनीताने नाही म्हणून मान हलवली. आरती म्हणाली, खूप विचित्र गोष्ट आहे, आमच्या घरी तर आजूबाजूचे सगळे लोक येत जात असतात. आरती कपडे कपाटात ठेवून आली. तिने बघितलं तर तिची सासू सुनीतावर रागात ओरडत होती. आरतीला बघून गप्प झाली. आरतीने सुनीताला विचारलं तर सुनीता काही बोलली नाही. सुनीताचे डोळे पाण्याने भरले होते. आरती म्हणाली, रडू नकोस, तुझ्या मनात खूप काही साचलं आहे, मला सांगणार नाहीस का? मी तुझ्या बहिणीसारखी आहे. सुनीता बोलायला गेली तेवढ्यात राहुलने कॉफी मागितली. आरती म्हणाली, मी जेव्हा पण तुझ्याशी बोलायला येते तेव्हा कोणी ना कोणी आडवं येतच असतं. दुसऱ्या दिवशी पेपर घेण्यासाठी आरतीने दार उघडलं. पेपर उचलला तर बघितले शेजाऱ्यांच्या दारात कामवाली उभी होती. आरतीकडे बघून हसली. ती कामवाली म्हणाली, तुम्ही नवीन वहिनी आहात का? आरती हो म्हणाली आणि विचारलं की किती पैसे घेतेस कामाचे? ती म्हणाली, दोन हजार. अरे एवढे जास्त? आरती म्हणाली. ती म्हणाली, वहिनी अगोदर तुमच्या इथे काम करत होते तेव्हा कमी घेत होते. आरती म्हणाली, अच्छा, म्हणजे अगोदर तू इथे काम करत होतीस व्हय, मग का सोडलंस? तेवढ्यात दार उघडलं आणि ती आत गेली. आरतीने घरात आल्यावर सासूला विचारलं, आई तुम्ही कामवाली बाईला का काढून टाकलं? तिची सासू ते ऐकून हैराण झाली आणि म्हणाली, तुला कोण बोलले? आरती म्हणाली, ती समोरच्या घरात काम करते ना, ती म्हणाली, आता ती दोन हजार घेते. तिची सासू म्हणाली, म्हणूनच तर तिला काढून टाकले. आता सुनीता आली आहे ना, मग तिची गरज नाही. तू बाहेरच्या लोकांशी जास्त बोलत जाऊ नकोस. आरती मनातल्या मनात म्हणाली, यांनी कुणाशी नातं ठेवलं नाही. ती कामवाली भेटली तर आधीमधी तिच्याशी बोलत असायची. असेच एक दिवस बोलता बोलता ती कामवाली म्हणाली, वहिनी, सुनीता वहिनी पण आहे का इथे? तिचं बोलणं ऐकून आरती हसली आणि म्हणाली, वहिनी नाही, तिला ताई बोल, लग्न झालं नाही अजून तिचं. हे ऐकून त्या कामवाल्या बाईने खूप विचित्र नजरेने तिच्याकडे बघितलं आणि म्हणाली, चला मी जाते. आरती हसून हसून सुनीताला सांगत होती.
सुनीता हे सगळं ऐकून घामाने भिजली. घाबरून किचनमध्ये निघून गेली. आरतीने बघितलं सगळे खोलीत बसले आहेत. ती सुनीताच्या खोलीत गेली. सुनीता रडत होती. आरती म्हणाली, काय झालं मला सांग, आज मी तुझ्याबद्दल सगळं जाणून घेणार. आरतीने तिचा हात पकडला आणि म्हणाली, खरंच ती तुला वहिनी तर बोलली नाही ना? तू विधवा तर नाहीस ना? सुनीताने तिचा हात आरतीच्या तोंडावर ठेवला आणि म्हणाली, नको नको, असं वाईट बोलू नका. आरती म्हणाली, का नको बोलू? तू काहीतरी लपवत आहेस. सुनीता म्हणाली, तुम्ही जा, सगळे येत असतील. आरती म्हणाली, जोपर्यंत तू सांगणार नाहीस तोपर्यंत जाणार नाही. सुनीता म्हणाली, ठीक आहे, आज रात्री सगळे झोपल्यानंतर किचनमध्ये या, सगळं सांगते, पण आत्ता जा. असं म्हणत तिने आरतीला धक्का मारून खोलीतून बाहेर काढले. समोरून तिची सासू येत होती. त्यांना बघून आरतीने इकडे तिकडे शोधायला सुरुवात केली, जणू काहीतरी शोधत आहे. तिची सासू म्हणाली, आरती जेवण वाढायला घे. आरती म्हणाली, हो आई, तेच करायला निघाले होते. रात्री सगळे झोपल्यानंतर आरती सुनीता किचनमध्ये आल्या. आरती म्हणाली, आता सांग सुनीता. सुनीता म्हणाली, काय सांगू? आरती म्हणाली, सगळं काही मला सांग. सुनीता म्हणाली, माझं कोणीच जिवंत नाही. आरती म्हणाली, काय? तुझं घर तर गावाकडं आहे ना, जिथे सासूबाई पैसे पाठवत असतात तुझ्या आईवडिलांना? सुनीताच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती म्हणाली, माझं गावाकडं कोणीच नाही, पण ही गोष्ट तुम्ही राहुलच्या घरातल्या लोकांना सांगू नका, नाहीतर अनर्थ होईल. आरती म्हणाली, तू एवढी घाबरून का राहत असतेस? सुनीता म्हणाली, काही नाही, बस नशिबाने मला खूप मोठा धोका दिला आहे. आरती म्हणाली, जे काय आहे ते स्पष्ट समजेल असं सांग. सुनीता म्हणाली, हे लोक खूप वाईट आहेत, त्यांच्या बोलण्यात अजिबात फसू नका. जे पैसे तुम्ही तुमच्या आईवडिलांना मागत आहात ते पण या लोकांना अजिबात देऊ नका. हे ऐकून आरती हैराण झाली आणि म्हणाली, सुनीता तू हे काय बोलत आहेस? तू ज्यांच्या घरात राहत आहेस त्यांच्याविरुद्ध मला भडकवत आहेस? सुनीता म्हणाली, नाही, आज तुमच्या सांगण्यावरून तुम्हाला आपलं मानून हे सगळं सांगायची हिंमत करत आहे. आरती म्हणाली, ठीक आहे, सांग लवकर, सकाळी परत लवकर उठायचं आहे, राहुल ऑफिसला जायचं असतं. सुनीता जोर देत म्हणाली, ऑफिस? आरती म्हणाली, तुला माहीत नाही का, हे रोज ऑफिसला जातात. सुनीता म्हणाली, नाही, ते ऑफिसला जात नाहीत. आरती म्हणाली, याचा काय अर्थ आहे? मला सगळं समजेल असं सांग, मला खूप भीती वाटत आहे. सुनीता रडायला लागली आणि म्हणाली, मला माफ करा आरती, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला खूप मोठा धक्का बसणार आहे. राहुल कुठल्याही कंपनीत काम करत नाही. राहुल फक्त बारावी पास आहे. हे लोक पहिले गावाकडे राहत होते. त्यांच्या गावाच्या जवळच आमचं गाव होतं. माझ्या आईवडिलांची दोन जवळजवळ दोन एकर जमीन होती. या लोकांची नजर माझ्या आईवडिलांच्या जमिनीवर होती. या लोकांनी माझं लग्नही सांगून राहुलसोबत ठरवलं होतं की तो मोठ्या कंपनीत नोकरीला आहे.
मी मी राहुलची पहिली बायको आहे. हे ऐकून आरतीला भोवळ आली. आरती म्हणाली, मी विचारसुद्धा करू शकत नाही. तू हे काय बोलत आहेस? तुला काय वाटलं मी तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवेन? सुनीता म्हणाली, आरती, तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल किंवा नसेल तो तुमचा प्रश्न आहे. माझं लग्न झाल्यानंतर त्यांनी मला राणी बनवून ठेवलं आणि हेच बहाणे बनवले होते जे आत्ता तुम्हाला बनवले आहेत. तुम्ही त्यासाठी तयार झालात, तुमच्या वडिलांकडून पैसे घेण्यासाठी. अशीच मी पण तयार झाले होते बाबांची जमीन घे देण्यासाठी. जमिनीचे पेपर घेतल्यानंतर ते परत दिलेच नाहीत आणि मला घरातली कामवाली बनवून ठेवली. आईच्या आजारपणाची काळजी करता करता बाबा आम्हाला सोडून गेले. नातेवाईकांनी पण साथ दिली नाही. मी पळून जायचा प्रयत्न केला पण सापडले. दोन वर्ष झाली लग्नाला, तेव्हापासून रोज मार खात आहे. राहुल आणि त्यांची आई मला खूप मारतात. पोटभर जेवण पण तुम्ही आल्यापासून मिळायला लागलं आहे. माझ्या बाबांची जमीन विकून शहरात आली. मी पोलिसांना किंवा पाहुण्यांना काही सांगू नये म्हणून मला पण सोबत घेऊन आले. इथे येऊन त्यांनी तुमच्याशी दुसरं लग्न केलं. जोपर्यंत तुमच्या वडिलांकडून त्यांना पैसे मिळत नाहीत तोपर्यंत ते तुम्हाला राणीसारखी ठेवतील. एवढे दिवस यांच्यासोबत राहून मला त्यांच्याबद्दल चांगलं समजलं आहे. आरतीला भरून आलं. सुनीता म्हणाली, आणि हो, यांचं नाव राहुल नाही तर अजित आहे. तुमचे बाबा ज्या कंपनीत गेले होते त्या कंपनीत राहुल नावाचा माणूस मोठ्या पदावर काम करतो. तो त्यांच्या लांबच्या मामाचा मुलगा आहे आणि ज्यांनी तुमचं लग्न ठरवलं आहे तो राहुलच्या वडिलांचा खूप चांगला मित्र आहे. एक नंबरचा धोकेबाज. त्यानं सगळं खोटं दाखवलं की राहुल सुट्टीवर आहे, मीटिंगमध्ये आहे. सगळं खोटं. हे त्यांनी अगोदरच प्लॅन करून ठेवलं होतं. तुमच्या वडिलांनी विचारलं तर त्यांना ती कंपनी दाखवायची आणि जो मध्ये लग्न ठरवणारा असतो त्याला सगळं विचारत असतात. हे सगळं ऐकून आरतीचे डोके फिरले. खूप मुश्किलीने ती उभी राहिली. सुनीता तिला पकडायला उठली तर हाताने नको म्हणून इशारा केला आणि पडण्यापासून वाचण्यासाठी दार पकडले. सुनीता म्हणाली, मी सगळं सांगितलं, आता विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा ते तुम्ही ठरवा. मी जाते, आता तुम्ही पण तुमच्या खोलीत जावा. आरतीला काहीच कळत नव्हतं. ती खोलीत आली तेव्हा राहुल जागाच होता. राहुल म्हणाला, कुठे गेली होतीस? आरती म्हणाली, काही नाही, पाणी प्यायला किचनमध्ये गेले होते. आरतीच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. कुणावर विश्वास ठेवू? सुनीता जी घाबरून जगत होती आज खरं बोलत होती की नवऱ्यावर, राहुलवर, पण तिला काहीच कळत नव्हतं.
सुनीता खोटं तर बोलत नसेल ना, म्हणून तिने पुरावा शोधायचं ठरवला. दुसऱ्या दिवशी राहुल कामावर गेल्यानंतर सगळी खोली पालथी घातली, पण काहीच पुरावा मिळाला नाही. तेवढ्यात तिची सासू खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई, काही शोधत आहेस का? हो सासूबाई. त्या लग्नातल्या साड्या खूप महागात आहेत ना, त्या व्यवस्थित पॅक करून ठेवत आहे, खराब होऊ नयेत म्हणून. तिने अगोदरच उत्तर तयार ठेवलं होतं. हे तर नक्की होतं की कागदपत्र तर बरोबर ठेवली असतील, पण कुठे? सगळी खोली शोधली होती, फक्त बेडखाली बघायचं राहिलं होतं. आईवडिलांच्या जवळ तर ठेवली नसणार. सासूबाईंच्या खोलीत नंतर शोधते. दारातून बंद केलं. साडी नेसत आहे असं सांगून आणि बेडच्या खालचा बॉक्स उघडला. त्यात कपड्यांच्या खाली एक बंद पाकीट सापडलं. सगळं सापडलं होतं. सगळे पेपर अजितच्या नावाचे होते. कुठली डिग्री नव्हती आणि नाही कुठल्या कंपनीची कागदं. आरती डोक्याला हात लावून बसली. आता तिला कळत नव्हतं की ते लोक सुनीताला तिच्याशी बोलून का देत नव्हते, आजूबाजूचे लोक का येत नव्हते, तिचे सगळे दागिने पैसे लॉकरमध्ये ठेवायला मागणे. अरे बापरे, एवढा मोठा धोका! म्हणजे सुनीता बोलत होती ते सगळं बरोबर होतं. आरती चहा घेऊन गेली होती तेव्हा तिने त्या तिघांचं बोलणं ऐकलं होतं. फक्त हे नाटक आरतीपासून पैसे घेण्यापर्यंतच करायचं आहे. आरतीला खूप राग येत होता. आरती सुनीताच्या जवळ गेली आणि सगळं सांगितलं आणि तिचा हात पकडून म्हणाली, सुनीता, रोज तुझ्या नवऱ्याला दुसऱ्या बाईसोबत बघताना तुला किती वेदना होत असतील. सुनीता म्हणाली, माझे आईबाबा मेल्यानंतर माझं कोणी नाही, घराच्या बाहेर पण सुरक्षित नाही. मी कुठे गेले असते. एक दोन वेळा पळून जायचा प्रयत्न केला, पण घाबरले की घराच्या बाहेर याच्यापेक्षा वाईट आयुष्य असेल, भीती वाटत होती. आरती म्हणाली, नाही सुनीता, घाबरू नकोस, आता मी तुझ्यासोबत आहे. आपण दोघी मिळून यांना चांगली अद्दल घडवू. तेवढ्यात तिच्या सासऱ्याचा आवाज आला, सुनबाई, चहा मिळेल का? आरती म्हणाली, हो, घेऊन येते. आरतीने नवऱ्याची सगळी कागदपत्र स्वतःच्या जवळ ठेवून घेतली आणि तिच्या बाबांना फोन करून सगळं सांगितलं. ते ऐकून तिच्या आईबाबांच्या पायाखालची जमीनच सरकली. रागात पोलिसांना घेऊन मुलीच्या सासरी पोहोचले. तिच्या सासरच्या लोकांना कशाचीही खबर नव्हती. पोलिसांना बघून तिच्या सासरच्या लोकांच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. पोलिसांनी खूप ओरडल्यावर त्यांनी त्या दुकानाचा पत्ता सांगितला. मग पोलीस त्या राहुल किंवा अजित जो कोणी होता त्याला तिथे जाऊन पकडून घेऊन आले. तिच्या आईवडिलांनी रागात तिच्या सासरच्या लोकांना खूप सुनावलं, पण आता पश्चाताप करून तरी काय फायदा. तिने दाखवलेल्या हिमतीमुळे तिचे सगळ्यांनी कौतुक केले. आरतीची आई सुनीता जवळ आली आणि म्हणाली, देवाने आमच्या मुलीला त्या लालची लांडग्यांच्या तावडीतून वेळेवर वाचवलं. आजपासून सुनीता आरतीसारखीच माझी मुलगी आहे.
सुंदर चेहऱ्यावरून पडदा हटला होता. कितीतरी लोक वाईट विचार सुंदर चेहऱ्यामागे लपवण्याचा प्रयत्न करत असतात, पण हिंमत, समजूतदारपणा दाखवून त्या सुंदर चेहऱ्यावरून पडदा हटवता येतो.